तर आपण पाहत आहोत धगधगती मुंबई, अर्थात जनतेच्या न्यायासाठी लढणारं वृत्तपत्र व वृत्तवाहिनी. मित्रांनो, आपण गेटवे ऑफ इंडिया जवळ आहोत आणि मुंबई ते पंढरपूर ही जी पायी दिंडी निघते याचा प्रस्थान या गेटवे ऑफ इंडियामधून निघत असतं. तर आपल्यासोबत या दिंडी मालक, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया दिंडीचं स्वरूप काय.
बस केबल नव्हती बरोबर. बोलत राहा.
मी Dr. Shantaram Karande, हरिभक्त परायण पांडुरंग ज्ञानू कारंडे कराडकर महाराज यांचा सुपुत्र.
ओके, परफेक्ट.
आज या ठिकाणी गेले 48 वर्ष हा जो सोहळा आहे हा मुंबईवरून निघतो, गेटवेपासून, गेटवे ऑफ इंडियापासून, आणि तो पंढरपूरपर्यंत जवळजवळ एक महिन्याचा प्रवास करून त्या ठिकाणी पोहोचतो.
नाही, बरोबर ना
हे सगळे जे भाविक आहेत हे तन मन धनाने स्वतःहून या ठिकाणी मुंबई ते पंढरपूर पायी दिंडीमध्ये सामील होतात. यामध्ये त्यांचा निवाराचा किंवा अन्न पाण्याचा सगळा खर्च हा वर्गणीमधून केला जातो, कोणाकडून एक रुपये घेतला जात नाही. आणि अशा पद्धतीनं आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी पंढरपुरामध्ये या दिंडीचं आगमन होतं.
ही जी गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणाहून ही जी दिंडी निघते, म्हणजे असं हे ठिकाण का निवडलं, म्हणजे इथून ही दिंडी काय महत्व?
फार सुंदर प्रश्न विचारला. मी हरिभक्त परायण चंद्रकांत पांडुरंग कारंडे, वैकुंठवासी पांडुरंग कारंडे महाराजांचे हे तिसरे चिरंजीव आहेत, आता मी चौथा आहे. पांडुरंगा करू प्रथम स्मरण, दुसरे चरण संतांची या त्यांच्या कृपेचा असं कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरू दास तुझा. अतिशय महत्वाचा प्रश्न विचारला, कारण गेट ऑफ इंडियाच का ना इथं मंदिर ना मस्जिद ना काय. माझे वडील गेट ऑफ इंडियाच्या पहिले सिक्युरिटी गार्ड 1964 साली भारताचे प्रवेशद्वार गेट ऑफ इंडियाला पहिला सिक्युरिटी गार्ड कोण असेल तर माझे वडील. आणि जेव्हा त्यांची दिंडी मुंबईवरनं काढायचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी सांगितलं की आपण गेट ऑफ इंडियावरूनच दिंडी काढायची. खरा आमचा नारळ गेट ऑफ इंडियाच्या पुढे घारापुरी आहे, त्रिमूर्ती ब्रह्मा विष्णू महेश, तिथं आमचा पहिला नारळ आणि पत्रिका तिथं पहिले आम्ही 4 दिवसापूर्वी 8 दिवसापूर्वी अर्पण करतो. सगळ्यालाच शक्य होत नाही म्हणून इथले प्रस्थान आहे, पण खरं प्रस्थान घारापुरी त्रिमूर्ती आणि गेट ऑफ इंडियापासून जे प्रस्थान आहे ते 1978 सालापासून आहे. पांडुरंग कारंडे परिवार हा 121 वर्षापासूनचा दिंडीचा कारभार आहे, पण सगळ्या दिंड्या आळंदीपासून निघतात. माझ्या वडिलांनी म्हणजे हरिभक्त परायण वैकुंठवासी पांडुरंग कारंडे महाराजांनी सांगितलं की जर सगळ्या दिंड्या गेट ऑफ इंडिया सगळ्या दिंड्या आळंदीवरनं निघतात तर ही मुंबई नगरी आहे, मुंबई नगरी आहे, कामाची वस्ती आहे, पण इथल्या लोकांना सुद्धा हे भजन नामाचा गजर कळावा म्हणून आत्ताच आपल्याला थोडं गेट ऑफ इंडियापासून या आजूबाजूच्या परिसरात, पण आपलं प्रस्थान हे गेट ऑफ इंडियाच्या वास्तूमध्येच होत असतं. या 2008 नंतर जो काही आपला तो काही सामाजिक भाग अडचणीचा झाला त्यामुळे आपल्याला हरकत नाही, पण आपला परिसर गेट ऑफ इंडिया अशा पद्धतीने आपलं हे प्रस्थान आहे. आज निघणारी दिंडी 13व्या दिवशी आळंदीला पोहोचते आणि तिथून पुढे 18 दिवस माऊलीचं प्रस्थान आहे आणि 18 दिवसानंतर म्हणजे एकूण 31 दिवसाचा प्रवास गेट ऑफ इंडियावरचा पंढरपुरापर्यंत आहे. आणि मोठ्या भक्तिभावानं अनेक जिल्ह्यातून 8-7 जिल्हे जे असतील त्या जिल्ह्यातून आपला प्रवास घडतो आणि विविध जिल्ह्यातून वारकरी येतात. मग ते लासूर असेल, पुणे असेल, बारामती असेल, दौंड असेल, सोलापूर असेल, विविध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आपल्या दिंडीच्या प्रस्थानाला मागे पुढे उभा राही सांभाळीत आलिया आघात निवारा आहे या म्हणण्याप्रमाणे सगळे आपले भक्तिमय वातावरणात एका बाजूला बघा भजन चालू आहे. हा पांडुरंगाचाच कृपा आशीर्वाद आहे की गेट ऑफ इंडिया सारख्या परिसरामध्ये हा नाद माधुर्य आणि भाव सामर्थ्य इथं प्राप्त होतो. अरे वा.